शपथ घेतो की, की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवी मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनांपासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होऊ देणार नाही व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून, करून। त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन मी थांब निर्धार करतो की ड्रग्स मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन Jai Hind.